वंचित बहुजन आघाडी उल्हासनगर पूर्वतर्फे कार्यकर्ता मार्गदर्शन मेळावा. वंचित बहुजन आघाडी उल्हासनगर पूर्वतर्फे लोखंडे हॉल, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर चौक, सुभाष टेकडी येथे कार्यकर्ता मार्गदर्शन मेळावा आयोजित करण्यात आला. यावेळी मोठ्या संख्येने पदाधिकारी आणि कार्यकर्ते उपस्थित होते. महिलांची उपस्थिती लक्षणीय होती. या प्रसंगी महाराष्ट्र प्रदेश उपाध्यक्ष ॲडव्होकेट सर्वजित बनसोडे तसेच महाराष्ट्र प्रदेश उपाध्यक्ष डॉक्टर अनिल अण्णा जाधव यांनी तरुणांना छान मार्गदर्शन केले. तसेच महेश भारतीय यांनी वंचित बहुजन आघाडीला भाजपची बी टीम बोलणाऱ्यांना खडे बोल सुनावले. तसेच प्रमुख मार्गदर्शक महाराष्ट्र राज्य महासचिव किसन चव्हाण यांनी सर्वांना येत्या निवडणुकीत आपले नगरसेवक महानगरपालिकेत निवडून द्या अशी जाहीर शपथ घ्या असे सांगितले. भर पावसात देखील सदर मेळावा कमालीचा यशस्वी झाला. यासाठी उल्हासनगर शहर अध्यक्ष शेषराव वाघमारे, उपाध्यक्ष महेंद्र अहिरे, ज्येष्ठ कार्यकर्ते दिवाकर खळे, शहर संघटक देवानंद शिरसाट यांनी खूप मेहनत घेतली. कार्यक्रमाचे आयोजन उल्हासनगर शहर अध्यक्ष शेषराव वाघमारे तसेच ठाणे जिल्हा नेते सारंग थोरात यांनी केले.
ULHASNAGar या शहरामध्ये जो हा कार्यक्रम मेळावा वंचित बहुजनचा आज झालेला आहे, हा कार्यक्रम आमचे देशाचे नेते, महाराष्ट्राचे महासचिव वंचित बहुजन आघाडीचे यांच्या नेतृत्वाखाली ज्यांनी हा कार्यक्रम राबवला असे आमचे शेषराव शहराध्यक्ष जे महासचिव किसन चव्हाण सर यांच्या मार्गदर्शनाखाली आजचा कार्यक्रम होता. आणि हा कार्यक्रम खूप मौल्यवान कार्यक्रम होता, मोलाचा कार्यक्रम होता, कारण की आज हा ह्या कार्यक्रमाच्या निमित्ताने ह्या ठाणे जिल्ह्यामध्ये उल्हासनगर या भागातून एक मेसेज जाणार आहे की वंचित बहुजन आघाडी ही निवडणूक लढण्यासाठी सज्ज झालेली आहे आणि या निवडणुकीमध्ये आपल्याला जास्तीत जास्त निवडणूक लढून जास्तीत जास्त नगरसेवक कसे निवडून येतील यासाठी आजचा हा कार्यक्रम झालेला आहे. आणि या कार्यक्रमामध्ये आवर्जून उपस्थित राहिले आमचे महाराष्ट्राचे उपाध्यक्ष सर्वजित बनसोडे, आमचे राज्याचे नेते सगळे, इथले ठाणे जिल्ह्याचे नेतृत्व इथं अश्विनीताई आहेत, आमचे शहराध्यक्ष कल्याणचे आहेत, गवळी साहेब आहेत, अनेक इथं कार्यकर्ते आहेत. या शेषरावांचा अनेक दिवसापासून विषय होता की इथं कार्यकर्ता मेळावा व्हावा आणि त्यांनी हा कार्यक्रम टायमिंग बघून हा कार्यक्रम घेतला. आणि या कार्यक्रम घेण्याचा पाठीमागचं कारण की राज्याचे महासचिव काय बोलणार आहेत महाराष्ट्राचे, ज्यांचे या निवडणुकीच्या बाबतीत कसे आपल्याला पुढे जायचं आहे, त्याच्यासाठी हा आजचा कार्यक्रम मेळावा होता.
प्रचंड पाऊस असताना देखील, दुपारची वेळ 2ची असतानाही एवढ्या सगळ्या पावसामध्ये या भागातले आदरणीय बाळासाहेब आंबेडकरांवरती प्रचंड श्रद्धा आणि निष्ठा असणारे कार्यकर्ते 4-5 तास थांबून होते आणि 4-5 तासाचा हा सगळा कार्यकर्ता मेळावा संपन्न झाला, प्रबोधन करण्यात आलं. <clears throat>
प्रतिनिधी Krishna Mahale, Maharashtra crime spot news, Ulhasnagar.